आटपाडीत विनयभंगाप्रकरणी शिक्षक बँकेच्या माजी अध्यक्षाला अटक. कोरोना काळात दिलेले पैसे परत मागण्यासाठी गेलेल्या महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी प्राथमिक शिक्षक आणि जिल्हा शिक्षक बँकेचा माजी अध्यक्ष पोपट सुखदेव सूर्यवंशी, मूळ राहणार खांजोडवाडी, सध्या राहणार आटपाडी, यास आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना 19 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता आटपाडी तालुक्यातील कुचरेवाडी पळसखेल येथे घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेने पोपट सूर्यवंशी याला कोरोना काळात काही पैसे दिले होते. हे पैसे परत मागण्यासाठी पीडित महिला भावाला घेऊन सूर्यवंशीच्या शेतातील घरी गेली होती. यावेळी सूर्यवंशी याने पैसे देण्यास नकार दिला. पीडितेला शिवीगाळ करत त्यांनी तिचा विनयभंग केला. मी अनेकांना जेलमध्ये बसवले आणि तुलाही कामाला लावतो, तुम्ही परत पैसे मागितले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी त्याने दिल्याची तक्रार पीडितेने दिली आहे. पोलिसांनी पोपट सूर्यवंशी याला अटक केली आहे. Bureau report, SBN Marathi, Atpadi.